सोलापूरमधील बेलाटी या गावचे सुपुत्र चंद्रशेखर भागवत कुंभार यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स या सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमधील प्रबंधास आज कोटा, राजस्थान येथील विद्यापीठाकडून मान्यता मिळाली. एका लहानशा खेड्यातून जन्म ते थेट आंतरराष्ट्रीय दर्जाचा अभियंता अशी आपली ओळख बनवलेले चंद्रशेखर कुंभार आता PhD प्राप्त झाल्यानंतर डॉक्टर आणि शास्त्रज्ञ म्हणून ओळखले जातील. इयत्ता पहिली ते दहावीचे शिक्षण त्यांनी संभाजीराव शिंदे प्रशाला येथून पूर्ण केले. त्यानंतर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमधील डिप्लोमा BMIT college Belati येथून पूर्ण केल्यानंतर पुण्यातून BE पूर्ण केली. यानंतर संगणक अभियांत्रिकीतील पदव्युत्तर पदवी MTech Chennai येथून पूर्ण केली. आता राजस्थानमधील कोटा येथून त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून PhD प्राप्त केली आहे. या कालावधीत त्यांनी सिंगापूर, मलेशिया अशा कम्प्युटर सायन्समधील प्रगत असलेल्या जवळपास 20 देशात हजारो विद्यार्थी व शेकडो सॉफ्टवेअर कंपन्यांसोबत काम केले आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या अत्याधुनिक विषयात संशोधन करत असल्याने देशाच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयक प्रगतीत चंद्रशेखर मोलाचा वाटा उचलतील अशी अपेक्षा सर्वांकडून व्यक्त होत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.